गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा.
हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि आज दहा दिवसाचं विसर्जन आहे आणि दोन तीन दिवस जरा गॅपच पडला आपल्या ब्लॉगला. आणि आजचा चाललो आहे आता विसर्जनला, दहा दिवसाचा भावाचा असतो आणि काकांचा एक असतो, तर तिकडेच चाललो आता. तर आज सुट्टी पण आहे मस्तपैकी, मंगळवार माझा ऑफ असतो आणि दिवसभर आज रिक्षावरच होतो. तर चला भेटू डायरेक्ट आपल्या म काकांकडे किंवा भावाकडं. मन्या पण आला आमचा, मन्या लगल हपतो. चला तर मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर मस्त सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू डायरेक्ट आपल्या काकांकडे आणि भावाकडं. काय हो, तर मित्रांनो आलो बघा. तर मित्र बाय आमची काय ऐकतच नाही, बाय नुसती उद्या काल आलं नाही. आरती कोण करणार आहे? हा, कोण आरती करणार आहे?
बाई, पागल झालाय का?
तर मित्रांनो कृष्णा म्हणतो मला टेम्पो चालवले, पण मी करणारे व्हिडिओ, त्यामुळे तो तूच चालव ना का, तूच चालव.
मी चालवतो टेम्पो. इकडे इकडे.
यांचा पण गणपती आहे नाही का? हा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन,
तर मने आज माझ्या बरोबर आहे. विसर्जनच्या दिवशी नव्हता, पण दस दहा दिवसाच्या गणपती दिवशी माझ्या बरोबर मने आमचा यो म्हणजे माझ्या भावाचा पोऱ्या. मी त्याचा काका वाटतंय का मित्रांनो सांगा.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू.
माझ्या बाप्पा कुठे आहे? बाप्पा कुठे? बाप्पा बाप्पा कुठे सांग. हा हा,
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
हे बघ, ही लवकर देऊन बसल्यात गावातली पोरा. हा बघू घे घरी गेलं. ही लवकर देऊन बसल्यात सगळी. अरे तोंडा तरी दाखवा.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
तर मित्रांनो फायनली आम्ही तळ्याजवळ पोहोचलो आता. जस्ट आता पोहोचलो. आता उड्या मारायच्या आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका.
चला, आलेले आहेत गणपती आपलं. बंटी मोरया.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.
वाचे उच्चारी टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू शंकर गौरा. जय देव जय देव. वारी उडवे संसारी अनाथाचे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देव काही प्रसन्न प्रवाही तू भक्ता लागे पार्वती लोटाही. जय देव जय देव संजीवनी. जय देव प्रसन्न प्रसन्न होतील विदाच्या क्लेशापासून सोडवी सोड.
आता मने आमचा प्रसाद द्यायला उभं आहे. हा मंगल मूर्ती मोरया. भाऊजी प्रसाद द्यायला आलेत भाऊजी आमचं. मायराला द्या, मायराला द्या. हो मायराला द्या आता मध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया. इकडे करा मोबाईल कडे, युट्यूबला दिसत आहे ना हे बघ. अरे मंगल मूर्ती. चला भाऊजी, हा घ्या घ्या घ्या. चला तर मित्रांनो फायनली आमचे गणपती विसर्जन झाले आणि आता आम्ही प्रसाद पण घेतला पद्धतशीर. हा तर सगळेजण आता निघाली पद्धतशीरपणे, बघू शकता. काय जर I hope तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल विसर्जनची तर मस्त की लाईक करा. आता चाललो घरी. कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर.
हा पाणी कसं जड आहे का हलकं आहे?
पाणी खूप जड आहे.
कोण का चालला? तर जाम मजा आली मित्रांनो. आणि यांचा बघा काय चाललाय, यांचा बघा काय चाललाय. सोनू चलो बाय बाय. मला कसा वाटला? भारीच ना. तर मित्रांनो आता हे केदळीतले गणपती असतात आमचे. पहिले आमच्या आळीचे गणपती बुडतात आणि हा आणि हे केदळीतले असतात. बघू शकता मित्रांनो. पप्पू अरे नारायण दादा, अरे असा जरा टीव्हीला दिसत आहे ना. अरे असा ना गणपती बाप्पा बोला जरा काहीतरी. स्वतः शेट बसल्यात गाडीत. मंगल मूर्ती मोरया. अरे बोला. आता जांभूलकरांचा राजा गणपती आलेला आहे. चला जय हरी. हाय बाला. अरे मंगल मूर्ती, मंगल मूर्ती. चला तेव्हा भाऊजी आता दिसतेत मला, ताई पण इकडे दिसते आता. बरं तुम्ही एवढं लेट का आलं मला सांगा आता.
अहो मागं थांबलो होतो शेठ.
हा थांबलेलं ना. चला बाय.
चला बाय.
तर मित्रांनो पहिले आमचे गणपती बुडतात आमच्या आळीचे, माळ्यालीतले इकडचे, आणि नंतर केदराळीतले गणपती तुम्हाला दाखवले आता. गणपती विसर्जनला त्यांचे लेट जातात. गाव मोठा असल्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आमचा, एकत्र गणपती निघत नाही आमचे. तर पहिले आमचे निघतात, नंतर मग ते निघतात. तर तुम्हाला ते पण गणपती दाखवले. आता चाललो आता घरी. प्रसाद माझ्या हातातच आहे बघा. भाऊजी काय तुम्हाला कसं वाटलं?
मस्त एकदम आनंद आला, आनंद झाला.
आनंद आला ना? म्हणे <laughs> मनेजाला जाम लागलाय.
आनंद आला.
अरे आमची फॅमिली पुढे आहे, आमची फॅमिली पुढे आहे.
मला पाठव हो व्हिडिओ.
हा धनु दिदी आमची पुढे आहे, राणीबाई सुनबाई आमची, मन्या पण पुढे आहे. पाच जाऊ नका, अजून गणपती आहेत. चला सूर्य.
मंगल मूर्ती ते बघता बघ, हे बघ, हे बघ. ए प्रसन्न, आमचा बारका भाचा माझा. हा प्रसन्न बाईचा ताईचा पुऱ्या. ही ही गँग काय घेतले. तर मित्रांनो आता घरी आलो, पावणे सात व्हायला आले, परी पण आली. चला तर मित्रांनो आपली व्हिडिओ इथंच एंड करतो. आय होप तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा.
ए मोजाच आहेत ते नाही.
बाय.